आज आपण घरच्या साहित्यामध्ये thalipith बनवत आहे. खूप सोपी आहे बनवण्याकरिता. इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने आपण पूर्ण साहित्य घेऊया. गव्हाचं पीठ घेत आहे एक वाटी, त्याच वाटीने बेसन घेतलेलं आहे. जाड पोहा घेऊया पाऊण वाटी. जाड पोहा मी पाण्याने छान स्वच्छ धुवून टाकलेले आहे, छान भिजलेले आहे. आता आपण पाऊण वाटी पोहा घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया, लाल तिखट, इथे आपण हिरवी मिरचीचा पण वापर करू शकतो. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, हळद, मीडियम आकाराचा कांदा घेतलेला, कांदा टाकत आहे, बारीक कापून घेतलेला आहे कांदा, धनिया पावडर, कोथिंबीर. आता आपण छान असं मिक्स करून घेऊया. खूप सोपी आहे thalipith बनवण्याकरिता आणि आपल्या घरी जे साहित्य आहे त्यामध्येच आज आपण thalipith बनवत आहे. इथे आपण पालेभाज्याचा पण वापर करू शकतो किंवा आपल्याकडे भाजी असतं तर इथे मी भाजीचा वापर करत आहे. पालक भाजी, मेथी ही भाजी पण आपण यामध्ये वापरू शकतो. इथे मी पोहा खायच्या चम्मचने एक चम्मच तीळ घेतलेली आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया, चपाती बनवत असतो त्याप्रमाणे. बघा, छान असं चपाती बनवत असतो, गव्हाचं पीठ भिजवत असतो त्याप्रमाणे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. पीठ भिजवलेलं आहे. आता आपण बाजूला पीठ ठेवूया आणि आता आपण चटणी बनवूया. दहीसोबत पण thalipith खाण्याकरिता छान लागत असतं, पण आपण आज चटणी पण बनवत आहे. लसूण, एक टमाटर, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घेत आहे. इथे आपण हिरवी मिरचीचा पण वापर करू शकतो. मी लाल तिखट वापरलेला आहे. छान असं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे आणि आपण याला तडका दिलेला आहे, जिऱ्याचा तडका दिलेला आहे. चटणीला छान चव येत असतं. इथे कॉटनचा कापडचा पण वापर करू शकतो. मी इथे प्लास्टिक घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेले. आता आपण thalipith बनवूया. या प्रकारे पण आपण छान असं प्लास्टिकवर पण thalipith पातळ असं बनवू शकतो, चपाती बनवत असतो त्याप्रमाणे, किंवा कॉटनचं कापड घेऊन त्यावर पण आपण thalipith बनवू शकतो. छान असं चपाती लाटत असतो त्याप्रमाणे पातळ thalipith लाटून घेऊया.
बघा, छान असं थालीपीठ बनलेलं आहे. आता आपण शिजवून घेऊया. पुन्हा मी थालीपीठ प्लास्टिकवर कसं बनवत आहे, मी आधी तेल लावलेलं आणि छान असं लाटून घेतलेलं आहे. हाताने किंवा या प्रकारे स्पूननी छान असे होल करून घेऊया आणि त्यामध्ये थोडंच तेल टाकूया. आपण जे थालीपीठ बनवत आहे ते छान शिजून येणार. लहान मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. या पद्धतीने नक्की बनवून बघा. चटणी, लोणचं यासोबत थालीपीठ खाण्याकरिता खूप चविष्ट लागत असते. या प्रकारे मी पूर्ण थालीपीठ बनवून घेतलेले आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कसे बनलेले आहे. टिफिनवर देण्याकरिता किंवा गरम गरम पटकन खाण्याकरिता ही रेसिपी खूप छान आहे. बनवून बघा, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. छान अशी थालीपीठ ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. Bye bye.